Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. थांब थांब थांब, विमान उड्डाण करत असतानाच रनवेवर आलं दुसरं विमान. अधिकारी ओरडत राहिला आणि अखेर थरारक व्हिडिओ कॅमेऱ्यात झाला कैद. जाणून घेऊया या थरारक व्हिडिओ बाबतीत बातमीमध्ये सविस्तर. लॉस एंजेलिस आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे. वॉशिंग्टनच्या गोंझागा विद्यापीठाच्या पुरुष बास्केटबॉल संघाला घेऊन जाणारं खाजगी विमान एका प्रवासी विमानाला धडक देतं का काय अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र हवाई वाहतूक नियंत्रकाने त्वरित हस्तक्षेप केल्याने ही दुर्घटना टळली. बास्केटबॉल संघाला घेऊन जाणारं विमान धोकादायकपणे उड्डाण करत असलेल्या दुसऱ्या विमानाच्या धावपट्टीच्या अगदी जवळ आल्यानंतर अधिकारी थांबा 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 असा आदेश देताना ऐकू येत आहे. शुक्रवारी घडलेल्या या घटनेची फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनने एफ ए ए चौकशी सुरू केली आहे. एअर ट्रॅफिक कंट्रोलर्सनी की lime air flight five six थ्रीला Los Angeles आंतरराष्ट्रीय विमानतळावर धावपट्टी ओलांडताना कमी अंतर ठेवण्याचे निर्देश दिले होते, कारण त्यावेळी दुसरे विमान धावपट्टीवरून उड्डाण करत होते. जेव्हा Embraer E one three five विमान होल्ड बार ओलांडण्यासाठी पुढे गेले तेव्हा हवाई वाहतूक नियंत्रकांनी वैमानिकांना थांबण्यास सांगितलं. जेटने रनवे ओलांडला नाही असं एफ ए एने आपल्या निवेदनात सांगितलं आहे. ही संपूर्ण घटना विमान स्पॉटिंग लाईव्ह स्ट्रीमवर कैद झाली आहे, ज्यामध्ये एअर ट्रॅफिक कंट्रोलर आपल्या टीमला विमाना विमानास थांबा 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 असं सांगतानाचा ऑडिओ कैद झाला आहे. यानंतर उड्डाण ताबडतोब थांबलं आणि नंतर काही क्षणांनी पुढे गेलं. ते वॉशिंग्टनमधील स्पोकेन येथून लॉस एंजेलिसला येत होते. विमाना विद्यापीठाने या घटनेची दखल घेत सांगितलं आहे की विमानात बसलेल्या आमच्या टीमच्या सदस्यांना असं काही घडल्याची कल्पना नव्हती. आम्हा सर्वांसाठी ही घटना सुरक्षितपणे संपली याबद्दल आम्ही आभारी आहोत. डेल्टा प्रवक्त्याने सांगितले की त्यांच्या विमानांना कोणतीही समस्या नाही. Delta flight फोर सेवन वनने नेहमीप्रमाणे उड्डाण केलं आणि आम्हाला या फ्लाईटबाबत एफ ए एकडून काहीही सांगण्यात आलेलं नाही. आम्ही विमान वाहतूक अधिकाऱ्यांना त्यांच्या तपासात सहकार्य करत आहोत, असं एअरलाईनने ईमेलमध्ये म्हटलं आहे. लाईम एअरने ही घटना कशी घडली यावर भाष्य केलेलं नाही. एकंदरीतच समोरचा व्हिडिओ तुम्ही बघून तुमच्याही अंगावरती काटा उभा राहिला असेल की इतकी मोठी दुर्घटना काही मायक्रोसेकंदमध्ये टळली. एअर कंट्रोलर्सने हस्तक्षेप केला आणि खूप मोठी दुर्घटना टळली आणि शेकडो जीव वाचले. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ट्रॅव्हल.